भगवी रॅली दूधगंगा नदीवर कर्नाटक पोलिसांकडून रोखली. दूधगंगा नदीला पोलीस छावणीचे स्वरूप, शिवसेनेकडून कर्नाटक प्रशासनाचा निषेध. बेळगाव येथे होत असलेल्या महाराष्ट्र एकीकरण समितीच्या मेळाव्यासाठी जात असलेल्या शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या उबाठा कार्यकर्त्यांना कर्नाटक महाराष्ट्र सीमेवर कर्नाटक पोलिसांनी अडवून धरले. महामेळाव्यामध्ये उबाठा गटाचे व संघटनेचे कार्यकर्ते उपस्थित राहिल्यास कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकेल, म्हणून कर्नाटक जिल्हा प्रशासन व पोलीस प्रशासनाच्या वतीनं दूधगंगा नदीवरतीच या कोल्हापूरहून निघालेल्या भगव्या वादळाच्या रॅलीला रोखण्यात यश आलं.
यावेळी बोलताना शिवसेना सहसंपर्क प्रमुख विजय देवणे म्हणाले, महाराष्ट्र एकीकरण समितीच्या वतीनं आपल्याला महामेळाव्यासाठी निमंत्रण दिलं आहे. शांततेच्या मार्गाने आपण बेळगाव येथे जाऊन मराठी भाषिकांना पाठिंबा जाहीर करणार आहोत, पण कर्नाटक शासनाच्या आडमुठ्या धोरणामुळे आपली अडवणूक केली आहे. यासाठी कर्नाटक शासनाचा आपण निषेध करत आहोत. यासाठी उपस्थित कर्नाटक पोलीस व शिवसेना कार्यकर्त्यांमध्ये संघर्ष उडाला. कर्नाटक पोलिसांनी आलेल्या शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या शेकडो कार्यकर्त्यांना कर्नाटक प्रवेशबंदी केली आहे. यावेळी कर्नाटकात महाराष्ट्रातील लोक जाऊ शकत नाहीत, तर कर्नाटकातील वाहने महाराष्ट्रात सोडली जाणार नाहीत, म्हणून आंदोलकांनी कोल्हापूरकडे जाणाऱ्या रस्त्यावर येऊन आंदोलन सुरू केलं. यावेळी महाराष्ट्र पोलिसांनी त्यांना ताब्यात घेऊन वाहतूक सुरळीत केली. दूधगंगा नदी परिसरामध्ये भगव्या टोप्या घातलेले शिवसेनेचे कार्यकर्ते, हातामध्ये असलेले झेंडे, भगवे स्कार्फ यामुळे संपूर्ण दूधगंगा नदी परिसर भगवेमय झालं होतं. यावेळी शिवसेना उपनेते संजय पवार, जिल्हाप्रमुख सुनील शिंत्रे, संभाजी लोकरे, संभाजी भोकरे, अवधूत साळुंके, प्रकाश पाटील, सुरेश चौगुले, विनोद खोत, सुनील मोदी, जयसिंग टिकले, अजित मोडेकर, वैभव आडके, मारुती परिबुवा, पूर्णानंद जाधव, विजय भोई, विकास पाटील, समीर देसाई, अमित पाटील, पप्पू कोंडेकर, अभिजित पाटील उपस्थित होते. यावेळी महाराष्ट्रातून कर्नाटकात प्रवेश करणाऱ्या भगवी तयारीला रोखण्यासाठी D Y S P Gopal Krishna Goundar, C P I B S Talwar, P S I Shivraj Naikwadi, Ramesh Pawar, K P Patil, A H Halkawadi, Nandish Rakhiv police दलाची तुकडी Maharashtra Karveer D Y S P Sujit Kshirsagar, P I Gajendra Rohar, Kiran Londhe, Ajay Sindkar, Satish Hotgar, Vijay Ghatge, Tabassum Magdum आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विठ्ठल कोळेकर, कोगनोळी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.